श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे गुरुवार आणि उद्या 24 जुलै वार गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या, दर्श अमावस्या, दीप अमावस्या या एवढ्या नावांनी या अमावस्येला ओळखलं जातं. आणि उद्याच्या दिवशी उद्याच्या दिवशी गुरुपुष्य नक्षत्र योग जो आहे तर तो देखील तयार झालेला आहे. गुरुपुष्य अमृत योग जो आहे तर तो उद्याच्या दिवशी आहे. उद्या गुरुपुष्य अमृत योग आहे, त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही आषाढ अमावस्या जी आहे तर ती येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते आणि म्हणूनच या अमावस्येला दीप अमावस्या असं देखील म्हटलं जातं. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा दिवस आणि म्हणूनच या आषाढ अमावस्येला दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी जी आहे तर ती केली जाते. कारण अंधारातून प्रकाशाच्या वाटेवरती नेणारा दिवा हा मांगल्याचं आणि शुभतेचं प्रतीक मानला जातो आणि त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी, सुख यावं, आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश पडावा, आपलं आयुष्य जे आहे तर ते सुखा समाधानाचं जावं या हेतूने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक दृष्टीने आषाढ अमावस्येचा दिवस हा अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही सेवा उपाय देखील आपल्या घरामध्ये करा. उपाय सुद्धा आपल्याला आंब्याच्या पानांचा जो आहे तर तो करायचा आहे. कारण गुरुवार आषाढ अमावस्येला तुमच्याकडनं काहीच नाही करणं झालं तरी चालेल, परंतु आंब्याच्या पानांचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय नक्की करून बघा. उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सोन्यासारखे दिवस जे आहेत तर ते आपल्या आयुष्यामध्ये हळूहळू यायला सुरुवात होईल आणि 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण आपल्या मनातील इच्छा ही नक्की पूर्ण होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मकता ही नष्ट होईल. असा हा आंब्याच्या पानांचा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे बघा. तर आपल्याला हा उपाय आषाढ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे आणि जेव्हा गुरुपुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते त्यावेळी गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होत असतो आणि पुष्य नक्षत्र इतकं शुभ मानलं जातं की सर्व देवी देवता देखील या नक्षत्राची पूजा करत असतात. म्हणून या पुष्य नक्षत्रावरती अनेक शुभ कार्य जे आहेत तर ते देखील केले जातात आणि म्हणूनच या पुष्य नक्षत्रावरती या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपण हा आंब्याच्या पानांचा उपाय केला तर आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस नक्की येतील. आणि आंबा हे आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने जितकं महत्त्वाचं मानलं जातं तितकंच महत्त्व धार्मिक महत्त्व देखील या आंब्याच्या झाडांना, पानांना आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा आंब्याची पानं खूप महत्त्वाची मानली जातात. झाडाच्या पानांपासून ते खोडांपर्यंत, लाकडांपर्यंत पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये सुद्धा केला जात असतो. ज्यावेळी आपल्या घरामध्ये होम हवन केलं जातं त्यामध्ये ही आंब्याचं लाकूड जे आहे तर ते वापरलं जातं. त्यामध्ये आंब्याचं लाकूड नसेल तर मग होम हवन देखील अपूर्ण मानलं जातं. मग इतकं महत्त्व ह्या आंब्याच्या झाडांना, पानांना दिलं जातं. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे काही उपाय देखील सांगितले गेले आहे. जर आपण विशेष तिथीवरती जर काही उपाय केले, सेवा केला तर आपल्या जीवनातील सर्व समस्या, त्रासापासून मुक्ती मिळते. आपलं भाग्य उजळल्याशिवाय आपला राहत नाही. आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो केला जात असतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्जमुक्त देखील होतो आणि इतर संकटांपासून देखील त्याची सुटका होत असते. म्हणूनच जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, यामुळे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, घरामध्ये किरकिर होत असेल, घरामध्ये आजारपण असेल किंवा मग घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरातल्या सदस्यांना कोणत्याही कामामध्ये सतत अडथळे येणे किंवा कामामध्ये यश न मिळणे, असे घरामध्ये सतत नकारात्मक नकारात्मकता आहे असं तुम्हाला जाणवत असेल किंवा तुमच्या घराला कोणी नजर दोष लावलेली असेल, घराला कोणी करणीबाधा केलेली असेल, यासारख्या समस्या दूर होण्यासाठी आणि घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी तुम्हाला पहिला उपाय जो आहे तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला आंब्याची 7 पानं जी आहेत तर ती पानं घ्यायची आहे. पानं घेताना चांगली घ्या, पानं कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली घेऊ नका. ज्या ज्या पानाला देत आहे तोच पानं, तीच पानं आपल्याला अशी 7 पानं जी आहेत तर ती घ्यायची आहे. पानं सर्वप्रथम स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे आणि हळदीने तुम्हाला त्या आंब्याच्या प्रत्येक पानावरती श्रीराम असं लिहायचं आहे. आणि यानंतर या पानाचं तोरण, एक तोरण तुम्हाला बनवायचं आहे. एक धागा घ्या, धाग्यामध्ये तुम्हाला ही पानं बांधायची आहे आणि ह्या आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती, अलक्ष्मी, दरिद्रता ही घरापासून दूर राहते आणि घरात सुख शांती समृद्धी नांदते. हे तोरण अमावस्येच्या दिवशी लावल्यानंतर ते तुम्हाला 3 किंवा 5 दिवस ठेवायचं आहे. आता काही जास्त ऊन नाही तर तुम्ही 5 दिवस ठेवलं तरी देखील चालणार आहे, परंतु ज्यावेळी ते पानं सुकतील त्यावेळी लवकरात लवकर तुम्हाला काढून देखील टाकायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचं आहे आणि पाचव्या दिवशी किंवा तुम्हाला ज्या दिवशी वाटलं ते हे सुकलेलं आहे तर ते तुम्हाला काढून टाकायचं आहे. कारण आंब्याची पानं जेव्हा चांगली असतात, टवटवीत असतात, तेव्हा त्यातून खूप सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये प्रवाहित होत असते आणि ज्यावेळी तोरण सुकतं त्यावेळी नकारात्मक ऊर्जा देखील त्यामधून येत असते. म्हणून सुकलेलं तोरण हे आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती ठेवायचे नाही आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा सर्वात जास्त असतो. म्हणून असं तोरण जर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावलं तर बघा आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही येणार नाही. आपल्या घरामध्ये सतत भांडण होत असतील, ही भांडण नवरा बायकोची असेल, आई मुलांची असेल किंवा घरामध्ये इतर कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये वादविवाद होत असतील, घरामध्ये शांतता नसेल, घरामध्ये थांबावंसं वाटत नाही, आर्थिक संकट आहे, पैसा टिकत नाही, तुम्हाला गुरुपुष्य या गुरुपुष्य अमृत योगावरती एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर थोडंसं एका ग्लासमध्ये तुम्हाला गंगाजल जे आहे तर ते घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर मग थोडंसं गुलाबजल घ्या. यानंतर गोमूत्र घ्यायचं आहे आणि गोमूत्रही नसेल तर मग तुम्ही अगदी साधं शुद्ध ताजं पिण्याचं पाणी घ्या. यानंतर हे आंब्याचं पान तुम्हाला त्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. यानंतर हा ग्लास आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. देवघरासमोर बसायचं आणि 3 वेळा तर तुम्हाला कालभैरव अष्टकम जे आहे तर ते पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकम जे आहे तर ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे बघा, तिथून तुम्ही हे पठण करू शकता. यानंतर एक वेळा तुम्हाला तारक मंत्र जो आहे तर तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि यानंतर हे पाणी जे आहे तर ते आंब्याच्या पानाने तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. या उपायाने घरामध्ये काही रोग असेल, दोष असेल, जी अशांतता आहे, यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. त्याचबरोबर समोरचा उपाय तुम्हाला जर तुमच्या कामामध्ये सतत अडचणी येत असतील, महत्त्वाची कामं आहेत तर ती पूर्ण होत नाही, तुमच्या जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असेल, मनासारखी कुठलीही गोष्ट तुमची घडत नसेल, होत नसेल, सतत तुम्हाला संकटांना तोंड द्यावं लागत असेल तर तुम्हाला आषाढ अमावस्येच्या दिवशी 5 आंब्याची पानं घ्यायची आहे, स्वच्छ धुवून काढायची आहे आणि त्या आंब्याच्या पानावरती तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं एकावर एक ठेवून तुम्हाला लाल धागा जो आहे आपण म्हणतो ना रोलीचा, मौलीचा धागा, कलाव्याचा धागा किंवा रक्षासूत्र या नावाने सुद्धा त्या धाग्याला ओळखलं जातं, तो धागा घ्या. नसेल तर मग पांढरा रीलचा धागा घ्या आणि तो लाल पिवळा करा हळद कुंकू लावून आणि त्यामध्ये त्या आंब्याच्या पानं आपण जी घेतलेली आहे पानावरती तुम्हाला ते गुंडाळून घ्यायचे आहे आणि यानंतर ही पानं घेऊन तुम्हाला जिथे जिथे कुठे बजरंग बलीचं म्हणजेच हनुमान रायाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि ही पानं तुम्हाला हनुमान रायांना अर्पण करायची आहे. या उपायाने तुमची हनुमान रायाची कृपा ही आपल्याला मिळत असते. आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, दोष जे आहेत तर ते देखील दूर होत असतात. यासोबतच आपल्याला हनुमान रायांसाठी आपल्याला गुळ फुटाण्याचा नैवेद्य हा देखील सोबत घेऊन जायचा आहे किंवा पिवळी मिठाई, पांढरी मिठाई देखील तुम्ही उद्याच्या दिवशी नेऊ शकता, काही हरकत नाही. फक्त उपाय करत असताना आपल्याला पूर्ण उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचं आहे की माझं चांगलं होणारच आहे, भगवंताची साथ मला मिळणारच आहे, अशी आपल्या मनामध्ये आपल्याला भावना ठेवायची आहे.
आणि त्यानंतर उपाय करायचा आहे. कारण आपण जी सेवा केलेली असते तर ती कधीही व्यर्थ जात नाही. एक दिवस आपल्याला काहींना वेळ लागतो, काहींना फळ जे आहे तर ते लवकर मिळतं. कारण आपलं जेवढं कर्म असतं तेवढं ते कर्म आपल्याला भोगूनच फेडायचं असतं. म्हणून आपल्याला सेवा जी आहे तर ती करणं भाग आहे. देव आहे आणि असणारच आहे, कारण देव नसता तर कोणतीही गोष्ट घडलीच नसती. म्हणून आपल्याला सेवा जी आहे तर ती करणं गरजेचंच आहे. सेवेने काय होतं, उपायाने काय होतं, तर आपल्याला कष्ट करणं गरजेचंच आहे. परंतु आपल्यावरती जी काही संकटे येतात, विघ्न येतात किंवा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, तर आपण जी सेवा करतो, उपाय करतो, तर त्या सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं आणि आपल्या नशिबाला त्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत असते. आणि आपल्या घरामध्ये एक पुरवठा आपण जो म्हणत असतो आपल्या भाषेमध्ये, तर तो पुरवठा मिळत असतो. म्हणून सेवा, नामस्मरण, कष्ट करणं गरजेचंच आहे. परंतु काही वेळा खूप कष्ट करूनही आपली प्रगती होत नाही किंवा आपल्याला आपल्या मनासारखी कोणती गोष्ट घडत नाही. म्हणून आपण सेवा, उपाय, नामस्मरण जे आहे तर ते करणं गरजेचंच आहे. सेवा उपाय मनापासून करून बघा, केलेल्या सेवेचा उपायांचा लाभ तुम्हाला नक्की मिळणार आहे. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवणं गरजेचं आहे, मनापासून भक्ती करणं देखील गरजेचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो उपाय शक्य होईल तो उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करून बघा, कारण हा उद्याचा दिवस खूप खास आहे. सोबतच आपल्या पितरांची सेवा देखील आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे. त्यांच्यासाठी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो आपल्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा आपल्याला जो आहे तर तो आपल्या पितरांसाठी घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. ज्यांना पितरांचं नाव माहीत असेल त्यांनी नाव घेऊ शकता किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा, 11 वेळा, 21 वेळा जप करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय आवर्जून करून बघा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.